खरं तर एक पोलीस ट्रॅफिक सायकल चालकासह भांडण करत होता आणि त्याचं चलान कापण्याचा प्रयत्न करतोय की काय असं वाटत आहे. चॅनलवरती नवीन असेल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा असा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यानंतर हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ ठाण्यामधील आहे. विरुद्ध दिशेने सायकल घेऊन येणाऱ्या सायकल चालकाचे चलान फाडण्याचा प्रयत्न एक ट्रॅफिक पोलीस करत आहे असं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. कापूरबावडी येथील हा प्रकार असून वाहतूक कोंडी होत असल्याने विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांवर वाहतूक पोलीस कारवाई करत होते. तेवढ्यात एक सायकल स्वार विरुद्ध दिशेने येताना पोलिसांनी पाहिले आणि त्याला थांबवून त्याचे चलान फाडण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्या पोलिसाकडे सायकल स्वाराशी वाद घालण्याशिवाय पोलिसाकडे दुसरा पर्याय नव्हता. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सायकलचं चलान कापलं जाऊ शकत नाही याचा फायदा घेत जर लोक वाहतुकीचे नियम मोडत असतील आणि त्यामुळे इतरांचेही नुकसान होत असेल तर ते चुकीचं आहे. भलेही सायकल चालकाचं चलान कापलं जाऊ शकत नाही, पण याचा कोणीही फायदा घेऊ नये, तसेच पोलिसांना सहकार्य करावं अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.